तर नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आणि किती दिवस झाले तर मी घरचेच आज मला व्हिडिओ टाकत आहे, कारण आता घरचेच गौरी गणपतीचा सण आल्यामुळे घरातील साफसफाई माझी चालू आहे आणि त्यामुळे काही शेतात जाणं झालं नाही आणि आता घरचेच ब्लॉग मी तुम्हाला दाखवत आहे. तर कशा पद्धतीने या ठिकाणी 5 दिवस झाले लगातार घराची साफसफाई चालू आहे. तर कशी कशी या ठिकाणी घराची साफसफाई केली आणि खरोखर जर गौराईचं आगमन व्हायचं असलं तर टोटल पूर्ण घर आपल्याला एकदम साफ करावं लागतं आणि तेच माझं या ठिकाणी चालू आहे. आणि आता मी तुम्हाला माझं पूर्ण घर या ठिकाणी दाखवते आणि आता पूर्ण घराची साफसफाईसुद्धा झाली आहे. तर आमचं घर हे रोडवर असल्यामुळे घराच्या समोरची जी स्टाईल आहे तर ही पूर्ण धुळीने या ठिकाणी अशी खराब झाली होती. तर शॅम्पूच्या पाण्याने स्वच्छ अशी इकडे धुवून घेतली. आणि ह्या ज्या काचा आहेत खिडकीच्या, तर ह्या पण मी 4 दिवसा अगोदरच अशा पूर्ण ब्रशनं साफ करून घेतल्या. खूप अशा इकडे सुद्धा जाळं वगैरे झालं होतं त्याच्यात, तर त्या पण साफ करून घेतल्या आहे. आणि हा आहे हॉलचा समोरचा दरवाजा, तर पूर्ण हा सागाचा दरवाजा आहे आणि बनवून घेतला आहे. तर या दरवाजाच्या असं पूर्ण पुसून घेतला हा दरवाजासुद्धा. आणि आता आलो आहे आपण हॉलमध्ये. तर हॉलमध्ये खूप छान असा कलर दिलेला आहे. तर हा जो कलर ऑइल पेंट आहे तर पूर्ण अशा डागा या भीतीला पडल्या होत्या, तर त्या पण स्वच्छ अशा इकडे शॅम्पूच्याच पाण्याने मी कपड्याने अगदी ते सर्व डाग जाईपर्यंत घासल्या, परंतु कलरला काही झालं नाही आणि एकदम स्वच्छ असा हॉलसुद्धा झाला आहे. आणि आम्ही गौराई इकडेच मांडतो, गणपतीसुद्धा इथेच मांडेला आहे, त्यामुळे स्वच्छ असं हॉलची रूमसुद्धा करून घेतली आहे. आणि गौरी गणपतीचा सण जर म्हटलं तर पूर्णच घराची साफसफाई अशी सुंदर अशी करावं लागते, कारण आता थोड्याच दिवसामध्ये गौराईचं आगमन होणार आहे. आणि फॅन पण पुसून घेतले आहे, फॅनवर खूप सारी धूळ झाली होती आणि असे चिलटं वगैरे पण होते, तर ते पण कपड्याने स्वच्छ असे करून घेतले, ते काही धुतले गेले नाही. पण जेवढे माझ्याकडून झालं ते नक्कीच मी या ठिकाणी साफसफाईसुद्धा केली आहे. आणि बघा किती सुंदर असा शिवाजी महाराजांचा पुतळासुद्धा आहे आमच्याकडे. आणि ह्या समया ज्या महालक्ष्मीच्या ज्या दिवशी आपण आरत्या करतो तर त्या दिवशी ह्या समया अशा लावा लागतात, तर त्या पण इकडे घासून घेतल्या. तर अशी साफसफाई माझी चालू होती, त्यामुळे मी शेतातले काही व्हिडिओ टाकले नाही, सध्या घरातलेच कामं चालू असल्यामुळे. आणि बघा इकडे गणपती बाप्पाचं सुद्धा आगमन झालं आहे. तर गणपती बाप्पाची सुद्धा जे मकर आहे तो बनवायला एक दिवस गेला आणि श्रीपादने खूप अशी मदत करू लागली ना, आता तो तिकडे मेकरला आहे. तर आरती आम्ही चौघंच जण आरती करत असतो. तर आता गौराई बसल्यानंतर नक्कीच मुलं सर्वच असे घरी येणार आहे. माझे जाऊ दीर सर्वच जण घरी येणार आहे. परंतु आता मुलांना सुट्ट्या नसल्यामुळे सर्व हे घरातले कामं मला आणि आईचीसुद्धा खूप या ठिकाणी मदत होते. आणि बघा आमचा गणपती बाप्पा कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि बघा किती सुंदर घरात जर नक्कीच देव असला तर किती करमते. तर आता चाललो आहे आपण इकडे हॉलच्या पाठीमागेच इकडे जिना आहे आणि आता जिन्याकडे चाललो आहे. इकडे चॅनल गेटसुद्धा आहे. तर या चॅनल गेटमधून खूप सारे उंदरं येत होते, त्यामुळे इकडे नेट मी बांधून घेतला. आणि हे बघा रगा वगैरे पण सर्व अशा धुवून घेतल्या. गौरी गणपतीचा सण यायचा म्हटलं तर पूर्ण घरातली साफसफाई करावं लागते. पाण्यानंतर खूपच इकडे 7-8 दिवसापासून थैमान घातला आहे अगदी. परंतु जसं ऊन पडलं तसे मी त्या रगासुद्धा पूर्ण धुवून घेतल्या. आणि आता आपण इकडे जिन्याकडे चाललो आहे. तर जिन्याच्या वरती जो लसूण बांधला होता तर त्याच्यात खूप चिमण्याने असे खोपेसुद्धा केले आणि खूप घाण या पायऱ्यावर केले होते. त्या ब्रशनं पूर्ण पायऱ्या इकडे पावडर वगैरे टाकून मी चक्क अशा घासून घेतल्या. आणि बघा आमच्या शेतकऱ्यांचा किती सारा पसारा. तर इकडे पोते वगैरे फट्टे शेतातले जे सामान आहे तर तिकडे रूम आहे, तर त्या रूममध्ये पूर्ण स्टोर रूममध्ये सर्व असे खराब केले होते. म्हणून हे इकडे असं दिसल पटकन म्हणून जिन्यात आणून ठेवले आहे आमच्या घरच्यांनी आणि मी. आणि व्यवस्थित असे लावून दिले. म्हटलं याच्याकडे नेहमी नजर गेल्या जाते आणि जर उंदरं जर इकडे तोडायला लागले तर आपल्या पटकन लक्षात येऊन जाईल, म्हणून हे सामानसुद्धा इकडे आणून लावलं आहे. तर कसं की हॉलच्या पाठीमागेच आपल्याला वरती वाळून वगैरे वाळू घालण्यासाठी जिना आम्ही आतच घेतला आहे. रात्रीसुद्धा वरती झोपायला गेलं तर काहीच इकडे अडचण नाही. आणि ही आहे बाबाची रूम. तर बघा इकडे पण कसा सगळा पसारा शेतकऱ्याचा म्हटल्यानंतर इकडे काही आम्ही स्टाईल वगैरे बसवली नाही. तर ह्या ज्या टाक्या आहेत तर पूर्ण ह्या खताच्याच टाक्या होत्या, तर आता रिकाम्या झाल्या. मी पूर्ण डाळी वगैरे याच्यात भरून ठेवल्या आहे. तर जवळजवळ 20-20 किलो डाळी याच्यात बसतात आणि मोठाली जी टाकी आहे त्याच्यात 40 किलो डाळ बसते. तर असं खूप धान्य शेतकऱ्याकडे असतं म्हणून याच्यात बघा स्टॉक करून मी ठेवला आहे. आणि पाठीमागेच इकडे हे सगळं साफसफाई करून घेतली आणि बघा कलडीच्या गोण्या आहेत ठेवल्या. आणि हा जो संडास बाथरूमचं काम इकडे अजून बाकी आहे, कारण इकडे बाबाच्या रूमच्या साईडलाच संडास बाथरूम घेतला आहे. इकडे आहे गोटा, कारण तिकडे कमोडचा संडास वगैरे घ्यायचा आहे.
तर का त्यांना नंतर कसं की सोपं जायला. आणि इकडे आहे आमचा नेहमीचा वापरायचा संडास आणि बाथरूम, हे सुद्धा पाठीमागेच आहे. तर ते बघा अगदी हा प्लास्टिकचे हात घालून घासणीने इकडे संडास बाथरूमसुद्धा मी साफ करून घेतलं आहे. कारण जेव्हा गौरी गणपतीचा सण येतो तर तेव्हा असे घरात एकदम स्वच्छता आपल्याला ठेवावं लागते. तर हेच काम माझं चालू आहे. आणि इकडे जे आपण रोजचे वापरायचे कपडे आहे त्याच्यासाठी थोडीशी रॅकसुद्धा इथेच काढून घेतली आहे. तर असा किती सारा पसारा आणि त्याच्यामुळेच 4 ते 5 दिवस लगातार याच्यात गेलेत. आईने सुद्धा खूप सारी मदत मला करू लागली. तर हे बघा किती छान असे बैलसुद्धा बाबाने घेतले आहे की गौराईसोबत च्या समोर ठेवण्यासाठी. तर शेतकऱ्याच्या आवडीचे बैल आम्ही घेतले आहे. आणि बघा हा लसूणसुद्धा वरती लावून दिला तर चिमण्या खूप असा त्रास देतात म्हणून साड्या वगैरे मी तिकडे गुंडाळून ठेवल्या आहे. ही स्टोरूम आहे, जे शिल्लकचं सामान आहे तर ते ठेवण्यासाठी. तर अजून बघा आवराआवरी केली तरी पण सारा पसाराच पसारा ह्या शेतकरी म्हटल्यानंतर कसं असं असतंच आहे, शेतकऱ्याच्या घरी खूप सारा पसारा असतो, पण याची पण टापटीप आपल्याला ठेवावं लागते नेहमीसाठी. मग जर घरी असले तर थोडंफार साफसफाई नेहमीच करत असते. त्यामुळे कसं की आता मागेच साफसफाई केल्यामुळे जास्त काही आता पटकन असं होऊन गेलं. आणि ही बेडरूम आहे. तर बघा इकडे मुलांचे लहानपणचे फोटोसुद्धा श्रीपादचे, देवयानीचे इकडे लावले आहेत. आणि हा श्रीपादच्या पहिल्याच वाढदिवसाचा फोटो आहे. आईबाबांचे सुद्धा फिरायला गेले तिथं काही असे थोडेफार फोटो इकडे लावले आहे. तर त्याची शोकेस वगैरे बनवायचे राहिले अजून, थोडं थोडं सुरू आहे अजून काम भरपूरच बाकी आहे. आणि आता चाललो आहे आपण किचनमध्ये. तर बघा इकडे किचनमध्ये तर खूपच सारा पसारा आणि अख्खा दिवस हे किचन साफ करण्यात गेला. तर आम्ही सकाळी 6 वाजेपासून मी लागले होते आणि नंतर स्वयंपाक वगैरे केला आणि डबल हे आवरायला लागले. तर बघा सारे डबे वगैरे मी घासून दिले आणि आईनेच धुतले. बाई बघितली पण ती काही वेळेवर सापडली नाही, आज येते उद्या येते, त्याच्यामुळे खूप सारा उशीर व्हायला लागला. तर म्हटलं चला आता आपणच साफसफाई करू. आणि बघा फ्रीजसुद्धा साफ करून घेतलं, कारण कसं की आता जे स्वयंपाक आपण बनवणार आहे खूप सारं भाजीपाला वगैरे महालक्ष्मीचा, तर तो ते याच्यात ठेवावा लागतो, त्यामुळे ते पण सुद्धा स्वच्छ करून घेतलं आहे. आणि ह्या ज्या किचनच्या पूर्ण स्टाईल वगैरे सर्व असं घासून घेतलं शॅम्पूच्या पाण्याने स्वच्छ.
तर अशी साफसफाई इकडे माझी जवळजवळ 5 दिवसापासून चालू आहे आणि मी एकटीनेच नाही तर आईने सुद्धा साफसफाई करू लागली. आणि खरोखर गौराईचं आगमन होणार आहे म्हणून याच्यात कसं देवाची सेवा थोडीशी घडते तर काहीच वाटत नव्हतं. आणि बघा देवघर पण किती सुंदर आहे. देव पण मी लिंबाने आणि हळदीने असे स्वच्छ करून घेतले आहे. तर देवाची सुद्धा या ठिकाणी साफसफाई, देवारा वगैरे पूर्ण असा या ठिकाणी साफसफाई करून घेतला, पूर्ण पुसून घेतला, देवसुद्धा पुसून घेतले आणि किती प्रसन्न आता घरातसुद्धा वाटत आहे. तर खरोखर कसं गाव
आजच माझ्या पूर्ण घराची अशी साफसफाई झाली आहे ना. आता फराळ पाणी वगैरे करायचं आहे. तर खरोखरच 4 ते 5 दिवस लगातार साफसफाई करण्यासाठी लागले. तर कसं वाटलं माझं घर आणि घराची साफसफाई नक्कीच कमेंटमध्ये सांगा. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.